नमस्कार, मी शिल्पा ओसवाल, जिल्हाधिकारी कार्यालय सांगली. महाराष्ट्र विधान परिषदेची द्विवार्षिक निवडणूक यामध्ये पुणे विभागामध्ये शिक्षक मतदारसंघातून 35 उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. त्यामुळे ही मतपत्रिका मोठ्या साईजची बनलेली आहे. अशावेळी ह्या मतपत्रिकेची घडी कशा पद्धतीनं घालायची याबाबतची संभ्रमावस्था सर्वच मतदान अधिकारी यांच्यामध्ये होत आहे. तर याचा डेमो आज या ठिकाणी आपणास मी दाखवत आहे. मूळ शिक्षक मतदारसंघाची मतपत्रिका ही गुलाबी रंगाची असणार आहे. डेमोकरिता म्हणून आपण फक्त निळ्या रंगाची डमी मतपत्रिका या ठिकाणी आपण वापरत आहोत. या ठिकाणी वरच्या बाजूला काउंटर फाईल आणि खाली ही मतपत्रिका आहे. या ठिकाणी 35 उमेदवार असल्यामुळं 12ची एक लाईन या पद्धतीनं 3 लाईन दाखवून 35 उमेदवार आपले झालेले आहेत. आपल्या साहित्यामध्ये दिलेली जी पट्टी आहे ती पट्टी आणि कटर याचा वापर करून आपल्याला ही मतपत्रिका काउंटर फॉईलपासून स्वतंत्र करायची आहे. काउंटर फॉईल आणि मूळ मतपत्रिकेच्या जागी अशी डॉट डॉटची एक लाईन आहे. ह्या लाईनला धरून तुम्हाला ही मतपत्रिका स्वतंत्र करायची आहे. अशा पद्धतीनं मतपत्रिका स्वतंत्र करून घेतल्यानंतर या मतपत्रिकेची आपल्याला घडी घालून द्यायची आहे. जी पहिल्यांदा पहिली रो आहे, जी 15 सेंटीमीटरची आहे, ती आपल्याला पहिल्यांदा घडी घालायची आहे. ही घडी घालताना उमेदवार व त्याला दिलेला पसंतीक्रम आहे तो त्याच लाईनमध्ये राहील, त्याची मिरर इमेज कुठल्याही प्रकारची उठली जाणार नाही. त्यानंतर ही मतपत्रिका थोडीशी मागं सरकून घ्यायची आहे आणि बॅक साईडला आपल्याला पुन्हा त्याची घडी घालून घ्यायची आहे. या ठिकाणी तर 13 ते 24 क्रमांकाचे आपल्याला उमेदवार दिसत आहेत. पुन्हा ही आपल्याला डार्क लाईनवरती घडी घालून घ्यायची आहे. या ठिकाणी तुम्हाला 25 ते 35 असे उमेदवार दिसत आहेत. पुन्हा याची घडी आपल्याला बॅक साईडला करून घ्यायची आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला 25 ते 35 असे उमेदवार दिसणार आहेत आणि ही घडी अशा पद्धतीनं पूर्ण करायची आहे. त्याच्यानंतर आपल्याला ह्याची पुन्हा एक उभी फोल्ड घालून घ्यायची आहे आणि अजून एक फोल्ड त्याला घालून घ्यायची आहे. ही फोल्ड केलेली मतपत्रिका साहित्यामध्ये तुम्हाला दिलेले स्केच पेन आणि एक रबर असं साहित्य आपल्याला त्या संबंधित मतदाराच्या हातामध्ये द्यायचं आहे. मतदार बूथमध्ये जाईल आणि ही मतपत्रिका ओपन करेल. त्याच्या इच्छेनुसार तो त्याच्या संबंधित आवडत्या किंवा पसंतीच्या उमेदवाराला पसंती क्रमांक देईल आणि ही मतपत्रिका पुन्हा अशाच पद्धतीने घडी घालेल.
त्याला जे आपण रबर दिलेलं आहे, रबर त्यानं या मतपत्रिकेला अशा पद्धतीनं लावायचं आहे. अशा पद्धतीची घडी घातल्यामुळे त्याचा अनुक्रमांक, विभेदक चिन्ह आणि अनुक्रमांक सुद्धा आपल्याला व्यवस्थितपणे दिसणार आहे. आणि ही मतपत्रिका बूथच्या बाहेर येऊन त्यानं मतपेटीमध्ये टाकायची आहे. संबंधित मतदारानं आपण दिलेलं रबर त्या मतपत्रिकेला लावलेलं आहे किंवा कसं ह्याची खात्रीसुद्धा मतदान अधिकारी यांनी करायची आहे. अशा पद्धतीनं रबर लावल्यामुळं आपली मतपत्रिका मोठ्या प्रमाणात उघडणार नाही आणि आहे ह्या मतपेटीमध्ये मोठ्या प्रमाणातलं जास्तीत जास्त मतदान आपण करून घेऊ शकू. धन्यवाद.